मेझेतील ढोरगल्ली परिसरात कतलीसाठी जात असलेल्या जवळपास वीस जर्शी वासरांचा टेम्पो श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी पकडून मिरज शहर पोलिसांच्या ताब्यात दिला आहे मिरजेत गेल्या अनेक दिवसांपासून शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या मदतीने शहरात कारवाई करत आहेत अनेक कतलीसाठी आणलेल्या गायीची सुटका केली आहे सोमवारी सुद्धा अशाच प्रकारची गायीच्या वासराची वाहतूक होत असताना समितीच्या पदाधिकाऱ्यांनी पकडले विनायक मायणकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांनी हा लहान वछड्यांचा टेम्पो पकडून या वासरांची सुटका केली रात्री उशिरापर्यंत मिरज शहर पोलिसात करण अनिल तुपे वय चाळीस राहणार बलवडे या टेम्पो चालकांवर गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते कारण तीन सव्वा तीनच्या दरम्यान मिरज शहराच्या हद्दीमध्ये स्टँड रोडच्या अलीकडच्या बाजूस एक संशयास्पद छोटा हत्ती छोट्या वासरांना घेऊन जात असताना दृष्टीस पडला त्यामध्ये वासरं ही ओरडत असताना आम्हाच्या निदर्शनास आल्यानंतर श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी तो टेम्पो रोखला आणि त्या टेम्पोमध्ये किमान एक अठरा ते वीस वासरं की त्यातले पाच सहा वास्त्र मरणासन अवस्थेत खाली झोपून आहेत आणि त्याच्यावरही बाकीचे वास्त्र उभारलेले आहेत असे दाटीवाटीनं भरलेल्या अवस्थेत ही गाडी आम्हाला घावलेली आहे आणि ही गाडी आम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये आणलेली आहे आणि ॲनिमल क्रुएलिटी ॲक्टप्रमाणे मिरज शहर पोलीस स्टेशन कारवाई करत आहे यापूर्वी पण हीच गाडी दर्शी वासरांची देशी वासरांची वाहतूक करत असताना घावलेली आहे आणि आज सुद्धा त्यांनी आम्हाला बनावट सांगितलं की आम्ही पाळाईसाठी नेतो मात्र पाळ्यासाठी नेणारी वासरं अशा निष्ठुरपणानं क्रूरतेनं नेली जात नाहीत त्यामुळे सहज लक्षात येते की ही वासरं कतलीसाठीच चाललेली आहेत श्री शिवकटीराव हिंदुस्थान गोरक्षा समिती महाराष्ट्र राज्य अध्यक्ष विनायक अंबाईनकर यांच्या अध्यक्षतेखाली आज मेरज शहर इथे जर्सिगाईचे वासरे एक चार ते पाच दिवसाचे वासरे ही कटिंगसाठी जात असताना आपण वीस वासरे पकडलेले आहेत त्यातली सोळा वासरे ही फोंडा आहेत आणि चार वळवाई म्हणजे म्हशीचे रेडे चार, चार रे ही चार रेडे आपण आज पकडलेले आहेत जे बसस्टँडपासून आपण त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला असताना ही जोरगल्लीच्या साईडला आतल्या साईडला त्यांनी थांबलेली होती तिथं आपण पकडलेलं आहे मागल्या टायमाला हीच गाडी आपण पकडलेली होती त्या टायमाला या गाडीत लेडीज होती त्या लेडीजनं आपल्याला आम्ही सांभाळला जातो त्यासाठी आपण गाडी सोडलेली आहे त्या टायमाला पाच जनावर होती ज्या आधी वीस जनावर आहेत ती जर टायमाला असं वाहतूक करतात ही लेडीजचं सहाय्यता घेऊन या गाडीची वाहतूक होत्या त्यात कमी नाही मला वीस भर आता जाणार हो आहे आणि मिरज शहर पुल स्टेशनला आता आपण घेऊन आलेला आहे शिवपटिरा हिंदुस्थान गोरक्षा समिती या अध्यक्षतेखाली आपण मिरज शहर स्टेशनला आपण गाडी घेऊन आलेला आहे